Amravati Lok Sabha मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांनी तिवसा तालुक्यातील ढगफुटी सदृश्य पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी केली. नदीकाठी वसलेल्या गावांचा दौरा करत त्यांनी पायाखाली गेलेली शेती, नष्ट झालेली पिके आणि शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्यात. या दौऱ्यात जिल्हाधिकारी, तहसीलदार, कृषी विभाग व वीज वितरण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान खासदार वानखडे यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की तातडीने पंचनामे करून शासनाकडे नुकसानग्रस्तांची माहिती पाठवावी, शेतकऱ्यांना भरीव व तातडीची मदत मिळावी यासाठी अहवाल त्वरित तयार करण्यावर त्यांनी भर दिलाय. या अनपेक्षित पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शासनाने मदतीसाठी त्वरित पावले उचलावीत अशी मागणी खासदार वानखडे यांनी केली आहे. या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचा दिलासा निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. नदीकाठी वसलेल्या गावांचा दौरा करत त्यांनी नदीकाठी असलेल्या शेतीचे झालेले नुकसान बघून शेतकऱ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी, तहसीलदार तिवसा, कृषी विभाग आणि वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याच क्षणी दौऱ्यादरम्यान पंचनाम्यामध्ये जास्तीत जास्त नुकसान झाल्याची माहिती शासनाकडे पाठवून शेतकऱ्यांना भरीव व तातडीची मदत मिळावी अशा अनुषंगाने अहवाल तयार करण्याबाबत निर्देशित करण्यात आले.
काल जो तिवसा तालुक्यात अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश्य बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. मग तिवसा असेल, डेहणी, शेंदुरजना बाजार, अनकवाडी इत्यादी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीचे तसेच घराचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेती तर अक्षरशः अनेक हेक्टर पाण्याखाली गेलेली आहे. आजही पाणी त्या शेतीमध्ये थांबलेलं आहे. या संदर्भात मी तहसीलदार SDO सोबत बोलून त्या संदर्भात पंचनामे करण्याचे सूचना केल्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठलंही काम ही कुठलाही शेतकरी सुटला नाही पाहिजे या पद्धतीने मी त्यांच्यासोबत फोन दूरध्वनीद्वारे चर्चा केली आणि आज जे शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थानं पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, तसेच शासनाला सुद्धा.